नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Doctor A P J Abdul Kalam अभ्यासिका पोलीस स्टेशन दिग्रसची, फोरमचा ते मात्र संबंध नाही. दिग्रसच्या शांतता सभेत पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांची स्पष्टोक्ती. विद्यार्थ्यांच्या रूपाने देशसेवेकरिता चांगले अधिकारी, चांगले परिपक्व नागरिक घडावे या उद्देशाने जुन्या पोलीस स्टेशन येथे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अभ्यासिका निर्माण झाली. ही अभ्यासिका फक्त पोलीस स्टेशन दिग्रसची आहे, परंतु शहरातील डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम फोरम ही संघटना त्यावर फोरमची मालकी असल्याचे व सर्व श्रेय घेण्याचा प्रयत्न फोरम घेत असल्याचे आपल्या निदर्शनास आल्याने अभ्यासिका ही पोलीस स्टेशन दिग्रसची आहे, फोरमचा तीळमात्र संबंध नसल्याचे पोलीस स्टेशन दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी म्हटले. दिग्रस येथे आज दिनांक बारा मार्च रोजी सकाळी दहा वाजता शांतता सभा झाली. यामध्ये पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे बोलत होते. होळी, रमजान ईद संदर्भात चर्चा सुरू असताना शांतता समितीच्या सदस्यांनी अभ्यासिकेबद्दल विचारले असता आपण सुद्धा फोरमच्या पदाधिकाऱ्यांनी ही अभ्यासिका त्यांची असल्याचे शहरातील काही नागरिक नागरिकांना सांगितल्याचे कळाले. अनेकांनी आपणास फोरमच्या लोकांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न सांगितला, परंतु सर्व मालकी मेहनत ही पोलीस स्टेशन दिग्रसची आहे असे स्पष्टपणे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी सांगितले आहे. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.